नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन झालेलेच आहे आणि आता लवकरच गौरी आगमनसुद्धा होईल आणि गौरी गणपतीसाठी खास crispy चकली आपण बनवणार आहोत. खूपच crispy चकली बनणार आहे, आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. या चकलीचे वैशिष्ट्य म्हणजे ही चकली बनवताना मी फक्त 5च वस्तू वापरलेल्या आहेत. खूपच कमी साहित्यात ही चकली बनणार आहे आणि खूपच crispy होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, कारण या व्हिडिओमधील प्रत्येक स्टेप महत्त्वाच्या आहेत. Crispy चकली बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडेसे गरम झाले ना की त्यातच 1 चमचा बटर किंवा लोणी घालायचे आहे. वजनी म्हणाल तर हे बटर 20 ग्रॅम असावे. आता यातच चवीनुसार मीठ आणि थोडासा हिंग घालायचा आहे आणि पाण्याला उकळी आली ना की लगेचच याचमध्ये ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने तांदळाचे पीठ घालायचे आहे. तांदळाचे पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि मग हे पीठ व्यवस्थित भराभर हलवून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ 5 मिनिटे असंच झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटे पिठाला झाकून ठेवलंय तोपर्यंत या चकलीच्या शेवग्याला आतून थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे हे पीठ आतमध्ये जास्त चिकटणार नाही. 5 मिनिटे झालेले आहेत आणि आता हे पीठ गरमच आहे तोपर्यंत आपल्याला एका ताटामध्ये घेऊन छान मळून घ्यायचं आहे. हाताला भाजू शकते, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. ताटामध्ये हे पीठ काढल्यानंतर लगेचच याच्यामध्ये काळे तीळ आणि थोडेसे जिरे घालूया. काळ्या तिळांऐवजी जर तुम्ही कलोंजी वापरला तरीही चालेल. कलोंजी किंवा काळे तीळ जर तुम्हाला आवडत नसतील ना तर तुम्ही ते स्किपही करू शकता, पण मला तरी यामध्ये काळे तीळ खूप आवडतात. चकल्या crispy होण्यासाठी खूप साऱ्या ट्रिक्स मी शेवटी सांगणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या चकल्या बिघडू नयेत यासाठी खूप साऱ्या सिक्रेट टिप्स सांगणार आहे. आता गौरीसाठी तुम्ही चकल्या बनवून पहा, त्यानंतर दिवाळीलाही चकल्या बनवाव्या लागतील आणि दिवाळीला चकल्या बनवताना आपण स्पेशल भाजणीच्या चकल्या बनवूया, तोही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. आज या बटर चकलीमध्ये मी फक्त तांदळाचे पीठ वापरलेले आहे, यामध्ये दुसरे कशाचेही पीठ नाही आणि तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचे पीठसुद्धा वापरून अशाच प्रकारे चकल्या करू शकता. चकली एवढी भन्नाट बनते ना, इतकी crispy बनते ना की चकलीचा प्रत्येक कण दाताखाली कुरकुरीतच जाणवतो.
आणि चकली म्हटलं ना तर चकली ही Crispy असायलाच हवी. चकलीचे पीठ छान मळून घेतले ना की चकली पाडताना सुद्धा चकलीचे तुकडे पडत नाहीत, चकली छान पडते. आता चकली तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. आधी थोडंसं तेल जास्त गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरच या चकल्यांना तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे चकल्या लगेचच वरून करपणार नाहीत, छान आतपर्यंत त्या Crispy होतात आणि या चकल्या आतून पोकळसुद्धा होतात. जर तुम्ही माझ्या पद्धतीने चकली बनवून पाहिली ना तर तुमच्या या चकल्या खूपच Crispy आणि आतून पोकळ बनतील. चकली सर्वजणांना आवडेल सुद्धा आणि ते रेसिपीसुद्धा तुम्हाला विचारतील आणि त्यावेळेस मात्र हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका, म्हणजे तुमचे मित्रमैत्रिणीसुद्धा अशाच चकल्या बनवून खातील. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा. मी बनवलेली ही बटर चकली तुम्हाला आवडली का हे मला कॉमेंट करून सांगा. चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच चकलीला डिस्टर्ब करायचं नाही, कारण चकली तुटू शकते. चकली स्टेबल झाल्याशिवाय चकलीला अजिबात पलटायचे नाही. खरं सांगायचं म्हणजे या चकल्या अतिशय झटपट होणाऱ्या अशा आहेत आणि या बटर चकलीसाठी तुम्हाला कोणतीही भाजणी बनवण्याची सुद्धा गरज पडत नाही, कारण इथे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि तांदळाला धुण्याचीही गरज नाही किंवा भाजून घेण्याचीही गरज नाही. फक्त मी सांगितलेल्या प्रमाणानुसार तुम्ही यामध्ये बटर घाला. जसे की जर तुमचे तांदळाचे पीठ 250 ग्रॅम असेल तर त्यासाठी 20 ग्रॅम तुम्ही बटर वापरायचे आहे. त्यानंतर पीठ शिजवल्यानंतर 5 मिनिट झाकून ठेवायचे आहे आणि चांगले मळून घेतले ना की चकल्याही खूप छान पडतात. हलक्याच सोनेरी रंगावरती चकलीला काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता चकली खूपच Crispy झालेली आहे. आणि चकली काढण्यासाठी ना तुम्ही फोर्कचा वापर करा, म्हणजे चकलीतील तेल व्यवस्थित नितळून जाईल. चकली सुरुवातीला पण पांढऱ्याच रंगाची होती आणि शेवटीपर्यंत पांढऱ्याच रंगाची आहे. तर बुडबुडे कमी यायला लागले की चकलीला आपण काढून घ्यायचे आहे. आता सर्व चकल्यांना हाय टू मीडियम फ्लेमवरती तळून घेऊया. बटर चकली खूपच Crispy आणि खूपच खमंग झालेली आहे. चकली बनवताना नेहमी चकलीचं जे आपण पाणी आधी उकळवल्याशिवाय त्यात पीठ घालायचं नाही. उकळलेल्या पाण्यामध्ये पीठ घालताना गॅस नेहमी मंदच ठेवायचा आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिटे हे पीठ झाकून ठेवायचं आहे. चकली अजिबात तेलकटही झालेली नाही आणि ह्या चकल्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि यावेळेस गौराईला हा बटर चकलीचा नैवेद्य तुम्ही जरूर दाखवा. माझा हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि खमंग रेसिपीसोबत. Thank you.